हाय नमस्कार सर्वांना, कशा सर्वजण मस्त आहात ना? तर मीही मस्त आहे बघा. तर इकडे आलेलो स म्हणजे काकी त्यांनी बोलवायला ते रास करायला गेलतो. काळ्या पावट्याची रास करायची. आता सध्याचे म्हणजे काम आहे चालू, उडीद काढायचं, काळा पावटा वगैरे काढायचा. आणि त्याच्यामुळे आम्हाला एक चार दिवस झालं कामं नव्हती, कारण कंटिन्यू पाऊस होता ना, त्याच्यामुळे कामच नव्हते. तर त्या काकींना मदत करायला म्हणून मी आलेले. झाला आता रास वगैरे करून झाले. आम्ही भाजीसाठी घेतला ओला काळा पावटा, तर इकडे बघू शकता तो साईडला ठेवला, टॉवेलमध्ये आणलेला. आणि स्वप्नीलला असं हे झालेलं, हो कुरूप झालेलं, कारण आम्ही गेलतो कामाला. गेल्यानंतर त्याच्या पायात चप्पल नाही आणि त्या पोराला कितीही सांगा चप्पल तो घालणारच नाही. मग का बोरीचा काटा मोडलेला, मग तोच मामा म्हणजे तो कुरूप उठत होता, त्याला चालतासुद्धा येत नव्हतं, रडत होता भरपूर, म्हणून की नाही खूप रडत होता. त्याच्यामुळे त्याला मोबाईलच्या लावलं ना आधी, आणि आम्ही दोघांनी त्याला काहीतरी आपलं मया लावून वगैरे काढून घेतलं, ते ब्लेडनं कापलं. हे तर बघू शकता की ते असं फुगलं आहे ते, कारण त्याला अजिबात जमिनीला पाही टेकू देत नव्हता. म्हणून म्हटलं मया लावून काढावं, कारण त्याला दिवसभर चालता तर येतच नव्हतं. मग त्याला सार्थकला उचलून घेणं तर मला पॉसिबल नाही, कारण कसा करतो सार्थूला चालायला होतो आणि हा म्हणतो मला उचलून घे, म्हणून की नाही आपलं चला म्हटलं काढून घेऊया. मी बॅटरी दाबत बसलेले आणि मामा काढताय तिकडे. आणि स्वप्नीलचा काटाच काढत बसले होते. खूप अंधार झाला होता आणि सकाळ जायचं होतं कामाला, आणि स्वयंपाक वगैरे अजून काहीच केला नव्हता मी. आणि ते शेंगा वगैरे सोलायच्या होत्या. तर इकडे बघू शकता किती मोठा बोरीचा काटा आहे आणि तो घर करून त्याच्या पायातच बसलेला, भरपूर झाला होता त्याच्या पायात असा. आणि तो शांत आपला झाला आता, कारण निचूर झालं ना ते म्हणून. आणि काय आम्ही कसं करतो या काट्यांना, चोर की पोलीस काय असं पापणीची एक त्या पापणीचा केस काढायचा आणि ते त्याला चिटकवायचं. पण मी काय केलं नाही, कारण माझ्याकडं मोबाईल होता, शूट करत होते, म्हणून त्याच्यामुळे मी काहीच केलं नाही. आणि लाकडं संपली होती, मी एकदाच लाकडं फोडून घेते बरं का मामा, आणि मामा देतातही मला फोडून, आणि त्यांच्याकडून लाकडं फोडून घेत होते. खूप अंधार झाला आहे, अजून मी काही स्वयंपाक केला नव्हता, फक्त भात शिजत घातला होता बाहेर. तरी आहे पुढे बघू शकता इकडे भात शिजू घातला आहे मी. भाकरी करायची होत्या, भाजी करायची होती, आमटी ते सगळं सार्थकला झोपून आता करायचं. इकडे भात शिजत घातला आहे. बाय.